एक देश एक निवडणूक याविषयीचं घटनादुरुस्ती विधेयक आणि केंद्रशासित प्रदेश कायदा सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये सादर. राज्यसभेत संविधानावरच्या चर्चेच्या वेळी सदनाचे नेते जे पी नड्डा यांनी लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची दिली ग्वाही. विधानसभेत आज परभणी आणि बीड प्रकरणी विरोधकांच्या स्थगन प्रस्तावाची मागणी अध्यक्षांनी फेटाळल्यावरून विरोधकांचा सभात्याग, दिवसभरच्या कामकाजावर बहिष्कार. विधान परिषदेच्या सभापतींची निवडणूक येत्या एकोणीस डिसेंबरला घेण्याची झाली घोषणा. राजस्थान दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सेहेचाळीस हजार कोटींच्या विविध विकासकामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन. वाढवण परिसरातल्या स्थानिकांना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी जे एन पी ए आणि जहाज बांधणी संचालनालयादरम्यान सामंजस्य करार. प्रकल्पासाठी कोणतंही भूसंपादन होणार नाही, जे एन पी ए संचालकांची माहिती. आणि तिसऱ्या भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या डावात भारताची फलंदाजी ढेपाळली. नमस्कार.